आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील श्री महालक्ष्मी माता मंदिर काकडवाडी या ठिकाणी श्री महालक्ष्मी माता वर्धापन दिन, गीता जयंती, दत्त जयंतीच्या निमित्तानं भव्य अखंड हरिणाम सप्ताहास सुरुवात झाली आहे. या अखंड हरिणाम सप्ताहाच्या निमित्तानं ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, प्रवचन व कीर्तन आदी कार्यक्रम या निमित्तानं संपन्न होणार असल्याची माहिती हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज झुरळे यांनी दिली आहे.
रामकृष्ण हरी. आज या आपल्या महालक्ष्मी माता मंदिरातून या मंदिराचा एक सेवक या नात्याने आपण तमाम जनतेला एक आमंत्रण देतो की या महालक्ष्मी माता मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी महालक्ष्मी माता वर्धापन दिन, गीता जयंती आणि दत्त जयंती या निमित्तानं आपण अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे, ज्ञानेश्वरी पारायण आयोजित केलेलं आहे. त्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा. त्याच पद्धतीने प्रथम दिवशी कीर्तनकार सुभाष महाराज गिटे यांचे कीर्तन होईल. द्वितीय दिवशी माऊली महाराज करंजीकर, तृतीय दिनी सुनील महाराज मंगळापूरकर, चतुर्थ दिनी भागीरथ महाराज काळे, अभिजित महाराज गिरी, पांडुरंग महाराज गिरी, अमोल महाराज फडाक यांचे कीर्तन होईल. त्याच पद्धतीनं प्रवचनकार शरद महाराज ढवळे, बाबासाहेब महाराज गायकवाड, मुक्ताबाई महाराज दिघे, अभिजित महाराज गिरी, अनिताताई शिंदे, भीमराज महाराज कांदळकर, रोहिणीताई महाराज कारले आणि ज्ञानेश्वर महाराज झुरळे यांचे प्रवचन होईल. त्याच पद्धतीनं 15/12/2000 रोजी महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज सरला बेट यांचं 3 ते 5 या वेळेत काल्याचं कीर्तन होईल. या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा. त्याच पद्धतीनं 7 ते 9 कीर्तन झाल्यानंतर संध्याकाळी महाप्रसादाचाही सर्वांनी लाभ घ्यावा. सर्वांना हे नम्रतेचं आमंत्रण आणि म्हणून या ठिकाणी या सप्ताहामध्ये सर्वांनी भेट देऊन या कार्यक्रमात शोभा वाढवावी हीच एक विनंती. राम कृष्ण हरी.